एकोणीस सप्टेंबर रोजी उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये एक प्रकार घडला होता ज्याच्यामध्ये तीन इस्मांनी त्या ठिकाणी सम्राट सिग्नलजवळ एका व्यक्तीला त्या ठिकाणी लुटलं होतं सदर पुण्यातील कुठली माहितीच्या आधारावरती आणि काही धार्मिक विश्लेषणाच्या आधारावरती आमचे पी आय सुद्द साहेब आणि त्यांचे डी व्ही स्कॉटची पूर्ण टीम जी आहे त्यांनी त्या ठिकाणी सदर पुण्यातील जे तीन आरोपी आहेत ज्याच्यामध्ये अजिम मुस्ताक सेख त्यानंतर अक्रम अश्फाक पिंजारी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक अशा तीन इस्मांना त्या ठिकाणी सदर बनलेल्या ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर फर्दर जेव्हा त्यांच्याकडं तपास केला त्या तपासामध्ये सदर इस्माननी एम डी ड्रगचं सेवन करण्याच्या अनुषंगानं हा प्रकार केलेला असल्याचं त्या ठिकाणी कबुली दिली आणि त्याच्यातूनच थोडं जी आपण मागाशी जी प्रेस नोट आपण घेतली त्याच्यामध्ये फर्दर एक पाच ग्रॅम एम डी आणि त्याच्यानंतर आणखी एक पुढे एक रेकॉर्डरचा आरोपी त्याच्याकडून आणखीन एक पाच ग्रॅम एम डी अशा पद्धतीनं एकंदरीतच हा मालमत्तेविरुद्ध गुन्ह्याचा प्रकार आणि त्याच्यासोबत असोसिएटेड डी पी एसचा गुन्हा अशा पद्धतीचा प्रकार झालेला आहे सदर पुण्यातील ता एकूण तीनही आरोपी त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडून जो गुन्ह्यात चोरी केलेला मुद्देमाल किंवा के दुपैन रुपलेला मुद्देमाल होता तो देखील त्या ठिकाणी हस्तगूप करण्यात आलेला आहे त्यांना अटक देखील करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध आम्ही या ठिकाणी कडक प्रतिबंधात्मक कारवाई देखील करत आहोत